रोज सकाळ संध्याकाळ भाजी काय करायचं हा प्रत्येक गृहिणीचा प्रश्न आणि तो विचारल्यानंतर उत्तर मिळणार काहीही कर. हो ना, सगळ्याच गृहिणी यासोबत रिलेट करत असतीलच. पण आमच्या विदर्भात ना जेव्हा ह्या तुरीच्या शेंगा येतात ना तर तेव्हा भाजीचा प्रश्नच मिटतो आणि विचारायचासुद्धा. आणि हाच फंडा मी इथेसुद्धा आजमावते, कारण जेव्हाही मी मार्केटमध्ये जाते भाजी आणायला आणि मला तुरीच्या शेंगा जर दिसल्या तर मी हमखास घेऊन येते. आजही तेच झालं. मी मार्केटमध्ये असंच भाजी आणि फ्रूट आणायला गेले तर मग तिथे होते शेंगा, तर मग मी घेऊन आले. मग दोन दिवसाचा प्रश्न मिटून जातो आणि घरचेसुद्धा आवडीने खातात ना, हा एक मेन प्रश्न. आता इथं दाणे काढत असताना माझी अप्पू सारखे दाणे काढून घेते आणि शेंगातले दाणे मात्र काढणार नाही. आम्हीसुद्धा ना लहानपणी असंच करायचो. आई जेव्हा शेंगाचे दाणे काढायची ना तेव्हा आम्ही शेंगा न खाताना आईने काढलेले दाणे उचलून खायचो आयते. आणि आज वाटतंय की खरंच आई करायची ना तेव्हा किती आईच आईला हे येत असेल ना, कंटाळा येत असेल किंवा तिला वाटत असेल की मुलांनी काढले पाहिजे किंवा कुणीतरी काढून दिले पाहिजे. तर इथं माझे दाणे काढून झाले. इथं बघा माझा दक्ष पण त्रास देतोय आणि तिकडे अप्पूसुद्धा दाणे काढून घेत होते. हा पण खातो पण याला थोडं गुंतवावं लागतं. मग या शेंगांचे दाणे काढून झाल्यानंतर मस्तपैकी भाजी आणि स्वयंपाक वगैरे झाला. आणि मग मी दक्षला झोपू घातलं आणि करायला घेतलं माझ्या नेहमीचंच आणि आवडीचं काम, जे ज्याच्यातून ना मला आनंदही मिळतो आणि चार पैसेही. आता हळदी कुंकू आहे, मकर संक्रांत आहे, त्या निमित्तानं बऱ्याचशा डिझाईन मी तुमच्यासोबत शेअर करत आहे आणि ते सेलसुद्धा करते. ज्यांना कुणाला घ्यायचं असेल ना तर ते घेतात माझ्याकडनं. आता प्रश्न मला एक दोन ताईंनी विचारला की तुम्ही ते सेल करता का, तर मी करते. पण काय झालं आहे की जे बाहेर याच्यामधले आहेत ना लांबच्या ऑर्डर मी अजून तरी ना डिस्पॅच केल्या नाही आहेत, म्हणजे आ जवळपासच्याच ऑर्डर मी घेतलेल्या आहेत. तर आता हीच जी काही हळदी कुंकाची रांगोळी आहे ना, हे एका ताईंना हवी होती आणि ते मी आदल्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअरसुद्धा केली आहे की कशी काय बनवली, तर तुम्ही तो व्हिडिओ नक्की चेकआउट करू शकता. आणि नंतर ना फ्लॉवर्स मला बनवायला घ्यायचे होते. आता हे छोटे फ्लॉवर्स आहेत, तर हे फ्लॉवर्स मला बनवायचे होते. एका ताईंना एक डझन म्हणजे बारा फ्लॉवर बनवून पाहिजे होते. तर मग त्याच्यापैकीच एक फ्लॉवर मी कसं बनवलं ना ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करते. जर का तुम्हाला बनवायचं असेल ना तर तुम्ही नक्की बनवा. मकर संक्रांतीसाठीच नाही तर एरवीसुद्धा ना आपण घरी ठेवू शकतो ते देव्हाऱ्यासमोर किंवा असं आपल्याला जिथं वाटलं तिथे रांगोळीच्या साईडने किंवा पायऱ्यांवरती असं ठेवायला खूप छान वाटतं. आता दिसायला जर एवढं छोटं फूल असलं ना हे तरी ना खूप यामध्ये मेहनतसुद्धा असते करायला. आता कोणी म्हणतंय असं की यामध्ये ना खर्च खूप कमी लागतो, रांगोळी हे ते, पण यामा यामध्ये ना मेहनत खूप आहे, खूप बारीक काम आहे, मेहनत आहे आणि त्या कम्पॅरिझननं मी पैसेसुद्धा खूप कमी घेते. तर मेहनतीला म्हणजे जी गोष्ट आपण त्यामध्ये आपण गुंतवतो ना, म्हणजे त्यासाठी किती खर्च येतो म्हणजे सामानाला, तर यापेक्षाही ना तर ती बनवायला मेहनत किती लागते यावर सगळं काही डिपेंड असतं. तर मी तेच सांगते, यामध्ये मेहनत भरपूर आहे, खूप बारीक काम आहे आणि वरून हे पण असतं ना की ती एकदम परफेक्ट झालं पाहिजे, समोरच्याला ते आवडलंसुद्धा पाहिजे. तर मी ना हे फ्लॉवर आधी ड्रॉ करून घेतलं होतं, नंतर मिडलमध्ये मधात एक डॉट दिला ब्ल्यू कलरचा आणि साईडला आपलं पिंक कलर स्प्रेड केला आहे. आधी फेविकॉल आणि पाणी असे व्यवस्थित मिक्सचर करून घेऊन ते आपल्याला त्याच्यावर स्प्रेड करायचे आणि नंतरच त्याला योग्य ती जी की रांगोळी आहे ती आपली स्टिक होते. आणि मी नेहमी सांगत आलेले आहे की प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगते की तुमचं जर का फेविकॉल आणि पाण्याचं जे काही रेशो आहे ना तो जर का चुकला आहे ना तर तुमची जी की रांगोळी आहे ना ही हंड्रेड पर्सेंट बिघडणार म्हणजे बिघडणार. आता हे रांगोळी झाल्यानंतर ना वरून आपण ना प्रेस द्यायचा, म्हणजे ती रांगोळी ना ते चिकटेल त्या फेविकॉलला, म्हणून वरती असं कागद ठेवून ना जर का आपण त्याला प्रेस केलं छानपैकी तर मग ते पूर्ण रांगोळी त्याला चिटकते. आणि नंतर मी ज्याच्या काही आजूबाजूचे जे काही पानं आहेत ना तर त्या पानांनासुद्धा ग्रीन कलर, आता यामध्ये ना वेगवेगळ्या कलरचे फ्लॉवर मी बनवलेले आहेत. फक्त हे तुम्हाला पिंक कलरचं तुम्हाला दाखवायचं म्हणून मी हे तुम्हाला दाखवत आहे, तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर यामध्ये आपण वेगवेगळे डिझाईनसुद्धा करू शकतो आणि शेडिंगसुद्धा करू शकतो आणि दिसायला इतकं सुंदर दिसतं ना हे फूल. आता तुम्ही लास्ट लुक बघालच याचा की किती अप्रतिम हे फुलं बनतात आणि खूप म्हणजे याला ओ एच पी शीटसुद्धा जास्त लागणार नाही आहे. आणि मी एक व्हिडिओसुद्धा आधी बनवलेला आहे की ज्यामध्ये ना तुमच्याकडे जर ओ एच पी शीट नसेल ना तर तुम्ही ओ एच पी शीट कशी घरी बनवू शकता आणि त्यावर अशा तुमच्या हळदी कुंकासाठी, मकर संक्रांतीसाठी रांगोळ्या बनवू शकता, हे मी त्या व्हिडिओमध्ये इन डिटेल सांगितलेलं आहे. तर तो व्हिडिओसुद्धा तुम्ही चेकआउट करू शकता. जर का तुम्हाला अजून कुठल्या डिझाईन हव्या असतील, बघायच्या असतील इन डिटेलमध्ये कसं ड्रॉ करायचं, कसं काय शेडिंग करायचं किंवा या संदर्भात तुमचे काही प्रश्न असतील ना तर ते सुद्धा ना मी कव्हरअप करायचा प्रयत्न करेल किंवा नेक्स्ट व्हिडिओमध्ये ना तर ते तुमचे काही जे काही कमेंट्स असतात किंवा जे क्वेश्चन असतात त्या क्वेश्चनला आन्सर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तर आता हे फ्लॉवर ना माझं बनवून झालं आणि आता मी त्याला मस्तपैकी मिडलमध्ये व्हाईट कलरचे थोडे लाईन्स ओढल्या, म्हणजे जे काही फुलांच्या पाकळ्यांमध्ये जे काही थोडासा व्हाईटनेसपणा असतो ना, ती मधातली शीर म्हणा तसं. आणि जे काही पानं आहेत ना त्याला बाजूने ब्लॅक कलरने आउटलाईन करून घेतलं आहे. आणि आता पानांना थोडे ना मध्ये मध्ये शिरा असतात, तर ते जर का आपण केलं ना, मला असं वाटलं तर अजून छान दिसेल. म्हणून ना मग मी जे काही बाजूचे पानं आहेत त्यामध्ये सुद्धा ना शेडिंग करून घेतले, जेणेकरून दिसायलासुद्धा ना खूप छान दिसेल. तर असेच नवनवीन व्हिडिओ जर का तुम्हाला बघायला आवडत असेल आणि अजून कुठल्या डिझाईन बघत बघायचे असतील तर मला नक्की कमेंट.
मला नक्की कमेंट करा आणि लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून.
मी जेव्हाही या रिलेटेड व्हिडिओ टाकेल तो तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येऊन जाईल आणि तुम्ही तो व्हिडिओ बघू शकाल. तोपर्यंत बाय, पुन्हा भेटूया.